मकरसंक्रांत म्हटलं की तिळाचे लाडू हे हमखास आलेच, पण तिळाचे लाडू बनवताना थोडं अवघड जातं आणि लाडू बऱ्याचदा कडक देखील होतात. पण तुम्ही इथे बघू शकताय, हा लाडू सहज असा दाताने तोडता येईल इतका खुसखुशीत झालेला आहे. हे तिळाचे लाडू मी इथे चिक्कीचा गूळ वापरून केले आहेत, तरी देखील तुम्ही बघू शकताय की हे अजिबात कडक झालेले नाही आहे. तर इथे मी काही टिप्स सांगितलं आहे, त्यानुसार जर हे लाडू केले तर अगदी खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. नमस्कार मंडळी, पाककृती with Pallaviमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे मी तिळाचे लाडू बनवण्यासाठी पाव किलो गावरान तीळ घेतले आहेत. अनपॉलिश तीळ असतात जे, हे बघा थोडेसे लालसर असे असतात, हेच घ्यायचे शक्यतो, म्हणजे ह्याला ना छान अशी चव असते. पॉलिश तीळ घेतले ना तर त्याला एवढी चव अशी नसते. आणि पाव किलोसाठी तिळासाठी मी इथे पाव किलो चिक्कीचा गूळ घेतला आहे. आणि इथे मी 100 ग्रॅम भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत आणि एक 30 ग्रॅम फुटाण्याची डाळ, जी आपली डाळ्या आपण म्हणतो ती घेतलेली आहे इथे. आणि स्वादासाठी इथे वेलची पूड आणि थोडीशी जायफळ पूड घेतली आहे, त्यामुळे आपल्या लाडवाला छान असा स्वाद येतो. आणि इथे आहे ना, आता मी डाळ्या घेतल्या आहेत, तर त्याच्याऐवजी तुम्ही इथे 125 ग्रॅम फक्त भाजलेले शेंगदाणे घेतलात तरी देखील चालेल, किंवा मग इथे तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घेऊ शकता. आता त्यानंतर इथे एक जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे तीळ आहेत ते छान असे मंद आचेवरतीच खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, छान असं मंद आचेवरती सतत ढवळत आपल्याला भाजायचं आहे. आणि आपल्याला हे सतत ढवळायचे नाही तर काय होईल, तळाचे तीळ भाजले जातील आणि वरचे तीळ कच्चेच राहतील. साधारण 10 ते 12 मिनिटानंतर हे तीळ तुम्ही बघू शकता छान असे खरपूस असे झालेले आहेत आणि खरपूस भाजले देखील गेले आहेत. आता इथे मी ही ट्रायप्लायची कढई घेतली आहे, त्यामुळे हे तीळ आहेत ना तडतड उडत नाहीत, पण तीळ भाजले की छान असे तडतड उडतात. त्यानंतर मी इथे ह्या डाळ्या आहेत त्यासुद्धा 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती भाजून घेतल्या आहेत. आता ही चणा डाळ भाजलेलीच असते, पण ह्याच्यामध्ये ना थोडासा कच्चा असा स्वाद असतो, म्हणून ही थोडीशी भाजून घ्यायची. त्यानंतर आपल्याला थोडीशी इथे पूर्वतयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे जे शेंगदाणे आणि डाळ्या भाजल्या होत्या त्या थोड्याशा ह्या आपली जी चॉपिंग मशीन असते त्याच्यामध्ये थोडीशी मी इथे बारीक करून घेतलं आहे, म्हणजे पूर्ण बारीक नाही, असं थोडंसं जाडं भरडं असं करून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे वेलची आणि जायफळ पूड टाकून हे जे कोरडे जिन्नस आहेत ते आपल्याला सर्व छान असं व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपलं जेव्हा आपण गूळ वितळवतो ना तेव्हा वेळ जात नाही. ह्या गोष्टी करून ठेवल्या असेल तर आपल्याला पटकन करता येतं. त्यानंतर इथे मी एका ताटाला थोडंसं तूप लावून ते सुद्धा बाजूला करून ठेवलं आहे. आता तूप वितळून घेण्याआधी काय करायचं, एका बाजूला आहे ना एका पातेल्यामध्ये 4 ते 5 ग्लास पाणी छान असं खळखळून उकळायला ठेवायचं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला इकडे मी एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा जो चिकीचा गूळ घेतला होता तो छान असा बारीक करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मंद आचेवरतीच हा वितळवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जे काही खडे असतील किंवा थोडे मोठे असे याचे तुकडे असतील ते आपल्याला अशा पद्धतीने थोडेसे तोडून तोडून घ्यायचं आहे आणि ह्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल तो तळाला लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ह्याला आपल्याला असं सतत ढवळत याला पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, बरोबर 7 ते 8 मिनिटांनंतर ह्या गुळाला छान अशी उकळी आली आहे. तुम्ही बघू शकता ह्याला असे बुडबुडे आलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हा इथे गूळ वितळून घ्यायचा नाही, नाहीतर त्याचा पाक तयार होईल आणि आपले लाडू कडक होतील. फक्त 7 ते 8 मिनिटं अशी छान अशी उकळी येईपर्यंतच आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे तीळ आहेत ते तीळ टाकून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवायचं आहे, तीळ टाकताना गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही, अन्यथा काय होईल, जो तळाचं जे गूळ आहे ना ते करपेल आणि काळं होईल, मग आपले लाडूसुद्धा व्यवस्थित बनणार नाहीत. त्याच्यामुळे गॅस बंद करूनच याच्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण टाकायचं आणि जेवढे पटापट होईल तेवढ्या पटापट हात चालवत आपल्याला हे सर्व कोरडं मिश्रण ह्या गुळामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता त्याच्यानंतर मी काय केलं, जे हे पाणी गरम करून घेतलं होतं ना एका टोपामध्ये, छान खळखळून उकळी काढून घ्यायचं आहे याला आणि त्याच्यावरतीच आपल्याला ही गरम गरम कढई ठेवायची आहे. त्यानंतर तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला अशा चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं मिश्रण असं वेगवेगळं काढून घ्यायचं आहे. यामुळे ना आपल्याला काय होतं, आपलं मिश्रण थंड जरी होत चाललं ना तरी आपल्याला लाडू वळता येतात आणि हाताला चटके देखील फारसे लागत नाही. त्यामुळे जेवढे शक्य होईल तेवढं अशा पद्धतीने तुम्ही मिश्रण काढून घ्या. शक्यतो कोणी सोबतीला असेल तर सगळंच मिश्रण इथे काढून घ्या आणि लाडू वळताना आहे ना कोणाची तरी मदत नक्कीच घ्या. त्यानंतर हे बघा, इथे मी थोडंसं बर्फाचं पाणी घेतलं आहे आणि 2 थेंब इतकं पाणी आपल्याला हातावरती लावायचं आहे आणि हे लाडू बघा सहजरित्या अगदी वळता येतात आहे. अगदी हे लाडू थंड झाले ना तरी देखील हे खुसखुशीत असे राहतात, कडक होत नाहीत. हे बघा, तुम्ही बघू शकता असं छान असं गोल गरगरीत लाडू हे तयार झालेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर लवकर हे लाडू वळायचे आहेत आणि सोबतीला 2-4 हात असतील तर हे लाडू पटकन वळले जातात. आता इथे मी एक पाणी गरम करून घेण्याचं कारण असं की त्यामुळे काय होतं ना, आपलं जे मिश्रण आहे ते लवकर थंड होत नाही, म्हणजे ते नरमच राहतं, गरम राहतं. त्यामुळे आपल्याला लाडू वळायला खूप जास्त असा त्रास होत नाही.
आता इथे तुम्ही बघू शकता की जे शेवटचं मिश्रण राहिलं होतं ना ते मिश्रण थोडंसं कोरडं झालं आहे, कारण की मी जिथे राहते तिथे अजिबात ऊन येत नाही, बऱ्यापैकी वातावरण थंड आहे आणि मी हे लाडू एकटीनेच वळत होती, त्याच्यामुळे मग हे मिश्रण आहे ना थोडंसं असं घट्ट झालं. पण मग मी काय केलं की हे जे टोप आहे ना पाण्याचं टोप, त्या कढईसकटच पुन्हा गरम करत ठेवला होता. छान असं खळखळून उकळी काढली याला आणि तुम्ही बघू शकताय की हे मिश्रण कोरडं झालं असलं तरी देखील ह्याचे लाडू वळता येतात. फक्त हे शेवटचे जे लाडू आहेत ते थोडेसे ओबडधोबड होतात, अगदी गोल गरगरीत होत नाही, पण लाडू वळले जातात. हे बघा, लाडू आता पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि लाडू थंड झाल्याच्या नंतरच एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. गरम गरम लाडू डब्यामध्ये भरून ठेवू नका. तुम्ही इथे बघू शकताय की हा लाडू सहजरित्या हाताने तुटतोय. हा पूर्णपणे थंड झाला आहे तरी देखील हा लाडू कडक झालेला नाही आहे. खुसखुशीत असे हे लाडू आपले तयार होतात. तिळाचे लाडू बनवताना नेहमी थोड्या थोड्या प्रमाणातच बनवायचे, एक साथ खूप सारं प्रमाण घ्यायचं नाही. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.